तर असं गच्च एकदम ह्या अशा सोयाबीन वडी कोमट पाणी करून घेतलेलं आहे. नंतर हे असे गच्च असे पिळून घ्यायच्या, जेणेकरून ह्याच्यातलं पाणी पूर्णपणे निघून हे आपल्या सोयाबीनच्या वड्या कोरड्या होतील आणि भाजीमध्ये एकदम असं पाणी पण लागणार नाही किंवा पाणी लागणार नाही. तर अशा प्रकारे गच्च एकदम ह्या सगळ्या आपल्याला पिळून घ्यायच्यात. कोमट पाणी अशा वड्या ह्या केल्यानंतर ह्याच्यातला जो काही वास असतो तो वास पण निघून जातो. तर ह्या सोयाबीन सांडगे वडी सोयाबीन वडी जी आहे तर त्याची भाजी बनवायची आहे. ज्यावेळेस घरामध्ये भाजीला काहीच ऑप्शन नसतं तर त्यावेळेस ही आपण सोयाबीन वडीची जर भाजी बनवली तर एकदम टेस्टी आणि मस्त अशी लागते पण ही भाजी. तरी मी कोमट पाण्यात थोड्या वेळ जरा थोडंसं हे करून घेतलं आहे, त्याच्यातलं पाणी आपल्याला पिळून बाजूला काढायचं आहे. तर ही सोयाबीन सांडग्याची भाजी बनवायला चालू आहे आता. तर ह्याला भरपूर असा कांदा, खोबरं मस्त तेलात थोडंसं तेलाची धार टाकून परतून घ्यायचं आणि मिक्सरमधून त्याचं वाटण आपल्याला काढायचं आहे. ग्रेव्ही प्र ग्रेव्ही जशी आपण करतो त्यानुसार आपल्याला याची भाजी बनवायची आहे.
बऱ्याच वेळेस काय होतं की आपण लाईव्ह वॉच टाईम वाढवण्यासाठी घेत असतो, पण बरेच जण असे काही लोक असतात की वाईट कमेंट करत असतात, तर त्याच्यामुळे फेस लाईव्ह नको वाटतं. तर असाच आपली जी काही डेली आपण सकाळ संध्याकाळ जी काही भाजी बनवतो तर त्याचीच मी लाईव्ह घेत असते. तर अशाप्रमाणे ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर छान अशी ग्रेव्ही आपल्याला सोयाबीन वडीची छान अशी भाजी आता बनवायची आहे. याच्यासाठी कांदा ते परतून घ्यायचा आपल्याला भाजून, नंतर त्याचं वाटण काढायचं. बघा अशा प्रकारे ह्याच्यातलं पाणी निघतं.
लसूण पण सोलायची आहे म्हणा एक मिशन असते. ह्याच्यात लसूण जमत असेल का सोलायला? नाही.
काय मग.
अगं कोण म्हणत होती की मला नाही, कोण म्हणलं होतं?
थोडं.
कांद्याची चटणी करायची असल्यास असं झटकीपट होतं ह्याच्यात. हम्म. तर ही ऑनलाईन कांदा चिरण्यासाठी ही छोटीशी मी मागवलेली आहे.
घे काय बघ मीठ.
बाई किती बारीक झालाय. बरं आहे की असं डोळ्याला पाणी पण यायचं नको, <laughs> जास्त वेळ पण लागत नाही.
बस की तेवढं.
हा बस.
बस झालं का भाजीला?
मग ह्याला हे करायची गरज नाही आता. हे भाजायचा होता कांदा, ग्रेव्ही नको.
कशाला आता ग्रेव्ही सारखं चांगलं बारीक भाजायचं.
होय तशी टोमॅटो नाही की ग.
टमाटर नाही का?
येतात का मला?
नाही, तू जाऊन आण, तू आण.
जमाय तुझा.
अगं नाही, थोडं होय, थोडंच टाकते.
खोबरं राहू दे भाजीला. हो. कुठं?
अगं काकू असतात त्या, काकू काय तर नाहीतर लावून ये मोबाईल तिथे लावून.
लावून येते.
हां, लावून. तर कांदा आणि खोबरं छान असं परतून द्यायचं. तर मिक्सरमधूनच काढाय काढत असते मी, पण कांदा कट करायच्या मिशनमधून आपण कांदा काढल्यामुळे कांदा बघा एकदम बारीक आणि झटपट असा झालेला आहे लवकर. त्याच्यामुळे याची काही ग्रेव्ही करायची गरज नाही. तर आता अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचं मीठ.
चवीपुरतं मीठ. कोथिंबीरमध्ये मीठ भरपूर असल्यामुळे आपण थोडंसंच मीठ टाकणार आहे मी ह्याच्यात. नंतर ह्याच्यात हळद. हो हां हा बसतंय. आणलंय का तू? हा ह्याच्यात लाव, दुकानात लाव. चावी हो की इथं बाहेर अडकवलेली आहे. ह्याच्यावर काउंटरवर ठेव, दुकानामध्ये लावून. काळा मसाला पण वापरलेला. सापडली का ग? गॅस कशी फोडणे स्फोट होत आहे असे मी न्यूजमध्ये पाहिले आहे. हो का? तर छान असा इथं आपला मसाला आता परतलेला आहे. तर ह्याच्यात आपले सोयाबीन वडी आपण टाकून घेऊया. जरा दोन तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं, ज्याने या वडीमध्ये पूर्ण मसाला लागतो. तर छान अशी आपली इकडं सोयाबीन वडीची भाजी तयार झालेली आहे.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही कुत काय पाणी तुमच्या ह्याच्यानुसार वाढवू शकता. जर तुम्हाला पातळ भाजी असेल पाहिजे असेल तर जास्त करायचं, सुकी जर भाजी पाहिजे असेल तर थोडंसं कमी करायची. आखाड महिन्यातील सुवासीन कार्यक्रम झाला का? तर आखाड महिन्यातील सुवासीनचा कार्यक्रम उद्या आहे. उद्या आमच्या इकडं झाड पूजायचं आहे.
तसं म्हणत नाही हो मी, तुम्ही म्हणायले का हसवायले का? ठेवू का?
चंद्रपूर चंद्र. आमच्याकडे झाला कार्यक्रम. होय का? चला आता इकडं भाजी झालेली आहे. आता मस्त अशा गरमागरम भाकरी करून घेते. तर चला सर्वांना बाय.